सोन्याचे देऊळ, वर काय कळस मोतियांचा, वर काय कळस मोतियांचा. आता काय पाषाण मारुतीचा, आता काय पाषाण मारुतीचा. कोटवणे गावात, कोटवणे गावात, सोन्याचे देऊळ, सोन्याचे देऊळ, वर काय कळस मोतियांचा, वर काय कळस मोतियांचा.
ताई. हो ताई, लक्ष असू द्या.
आता काय पाषाण ब्राह्मण देवाचा.
इकडे बघा ताई, सगळ्यांनी इकडे बघा.
विषय गोडे लागले मना, यामुळे असे घाता फुला, कळून यासे भ्रांती जाईना, कळून यासे भ्रांती जाईना, हे दयानिधे श्री गजानना. नमः पार्वतीपते.
हर हर महादेव. विषय गोडे लागले मना. बंधू सोयरा माऊली पिता, बंधू सोयरा तुझ्या मुझा निश्चय खरा, शरण तुझ मी विघ्नभंजना, शरण तुझ मी विघ्नभंजना, हे दयानिधे श्री गजानना. नमः पार्वतीपते. हर हर महादेव.
कृती पूजुनिया परी करीन आरती, भाव पावले मोदकासना, भाव पावले मोदकासना, हे
राम चिंतित जावा पुढे वैखरी रामाभिरामा.
सदा चांगला थोड सांडून सर्वथा अंतामुखा पासी पुरता सिद्धिवल्लभा मूषकवाहना सिद्धिवल्लभा मूषकवाहना हे
का जरा हात लाया सुदेशाक हात लाया फक्त. असं असं डोक्यात डोक्यात.
असो रे टकलेक लायतात तसं ऍक्शन ऍक्शन बोल.
हा बस उभी राहा आणि हय बघा फक्त दोघांनी जरा वर लाय तोंड दिसन व्हायचं बारीक हा बस.
हात धर बरे मागे.
अडे अडे बघा, अडे बघा. ओके, ते लावून घ्या. पाच सर काय ताई, पाच सर घे. तिथे जरा तांदूळ व्यवस्थित करा. पहिली त्यांचा होऊन दे. जरा अशी मागे मागे मागे, बस बस. काकी जरा ह्या जरा शिवाय जवळ घे. ह्या वरची ताई तुझ्याकडे घे, अंगार घे फक्त एक फोटो पुरती. तुझ्या अंगार घे, अंगार घ्या. सगळ्यांचे चेहरे दिसतात बघा इकडे जरा. स्माईल ठेवा. काकी त्यांचा करून घे मग. म्हणतात काय बघ आपले, हो ये म्हणतात काय. होय होय, थांब थांब, इतक्यात नको बघ, इकडे बघ. हा डोकं टेकव जरासं. थांब हा. आणि एकदा समोरच बघ असं डोकं टेकव. थांब हा. सुरेश एकदा माझ्याकडे. ओके.
घालो गो भरीलो, घालो गो भरीलो, पांडिये गळात, पांडिये गळात, रवनाथ देवाचो काय गंध मोठो, रवनाथ देवाचो काय गंध मोठो, घाल गो भरीलो, घाल गो भरीलो, पांडिये जरीचो, पांडिये जरीचो, साक्रेरी देवीचो काय गंध मोठो,
त्यांचा ती बघ, तुझ्याकडे जा.
सातेरी देवीचो काय गंध मोठो,
चढवात असा रे.
हा सुदेश नवरा हात जोडी, आई हळद लाव थोडी, आई हळद लाव थोडी, तुझ्या हळदीची मला गोडी, तुझ्या हळदीची मला गोडी.
बघा इकडे. बघा इकडे बघा.
पाऊस पडला मिरगाचा, पाऊस पडला मिरगाचा, सुदेश नवरा हात जोडी, सुदेश नवरा हात जोडी, काकी हळद लाव थोडी, काकी हळद लाव थोडी, तुझ्या हळदीची मला गोडी, तुझ्या हळदीची मला गोडी.
इकडे बघा हो.
पाऊस पडला मिरगाचा, पाऊस पडला मिरगाचा, रोप रुजला हळद लाव थोडी, ताई हळद लाव थोडी, तुझ्या हळदीची मला गोडी, तुझ्या हळदीची मला गोडी. पाऊस पडला मिरगाचा, पाऊस पडला मिरगाचा. रोप रुजला हळदीचा, रोप रुजला हळदीचा. सुदेश नवरा हात जोडी, सुदेश नवरा हात जोडी. मावशी हळद लाव थोडी, मावशी हळद लाव थोडी. तुझ्या हळदीची मला गोडी, तुझ्या हळदीची मला गोडी. रोप रुजला हळदीचा, रोप रुजला हळदीचा. सुदेश नवरा हात जोडी, सुदेश नवरा हात जोडी. रानातल्या रानकेळी काटेरी काटे, रानातल्या रानकेळी काटेरी काटे. सुदेश नवरा वैल वाटे, सुदेश नवरा वैल वाटे. थांबा थांबा नवरदेवा, थांबा थांबा नवरदेवा, तुमची माघारी शृंगार करीता, तुमची माघारी शृंगार करीता. दुसरा शृंगार हिरव्या चुड्याचा, दुसरा शृंगार हिरव्या चुड्याचा. रानातल्या रानकेळी काटेरी काटे, रानातल्या रानकेळी काटेरी काटे. सुदेश नवरा वैल वाटे, सुदेश नवरा वैल वाटे. थांबा थांबा नवरदेवा, थांबा थांबा नवरदेवा, तुमची माघारी शृंगार करीता, तुमची माघारी शृंगार करीता. तिसरा शृंगार हळदीच्या साडीचा, तिसरा शृंगार हळदीच्या साडीचा. रानातल्या रानकेळी काटे काटे, रानातल्या रानकेळी काटे काटे, सुदेश नवरा वैल वाटे, सुदेश नवरा.